नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे लोकसभा आचारसंहितेच्या अनुषंगाने विसरवाडी येथे रूट मार्च. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे दिनांक तेरा मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस दल तसेच बी एस एफचे जवान यांच्यासह विसरवाडी येथे रूट मार्च काढण्यात आला होता. पोलीस स्टेशन ते ग्रामपंचायत गल्ली, मस्जिद गल्ली, हनुमान गल्ली हे मुख्य बाजारपेठ मार्गे विसरवाडी पोलीस ठाणे येथे रूट मार्च काढण्यात आला. यावेळी विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Prakash Zodge, P S I Kiran Patil यांच्यासह विसरवाडी पोलीस स्टेशन पोलीस अंमलदार पंधरा तर बी एस एफचे एकशे दहा जवान या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. विसरवाडीसह खांडबारा बाजारपेठेत ही रूट मार्च काढण्यात आला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी.